Preview.
Nagpur Bhandara राष्ट्रीय महामार्गावरील जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीतील खरबी येथील पिरॅमिड इंडियन गॅस एजन्सीचं गोडाऊन फोडून त्यातून वीस गॅस सिलेंडर, पन्नास रेग्युलेटर, गाडीची बॅटरी आणि तीन टन लोहा चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. यात दीड लाखाचा मुद्देमाल चोरांनी चोरून नेला असून या प्रकरणी जवाहरनगर पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करून तपास सुरू केला आहे. दरम्यान चोरांचा मागोवा घेण्यासाठी श्वान पथक बोलविण्यात आले आहे.
फोडू द्या त्याचे, फोडले पाहिजे साले कामाचे आणि धामाचे जिंदगी.
मी जितेंद्र जगदीश गौरखेडे इथं ड्रायव्हर आहे. या गोडाऊनमध्ये चोरी झाली आहे. भरलेले वीस सिलेंडर गेले आणि पन्नास पी आर गेले, बॅटरी गेली माझ्या गाडीची आणि तीन बंडल लोहा होता ठेवला तो गेला, सिव्हिलचा सामान गेला चोरीला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.